सहकार महर्षी सुवालालजी गुंदेचा जैन ओसवाल नागरी सहकारी पतसंस्थेने नेहमीच अभिनव योजनांचा लाभ ग्राहकांना देत सर्वोत्तम बँकिंग सेवा देण्याचा प्रयत्न केला आहे. आता पतसंस्थेने सोने खरेदीसाठी अभिनव कर्ज योजना सुरू केली आहे. त्याला मोठा प्रतिसाद मिळत असून भविष्यातील गरज तसेच गुंतवणूक म्हणून अनेक ग्राहक आवर्जून या योजनेचा लाभ घेत असल्याचे पतसंस्थेचे चेअरमन संतोष गांधी यांनी सांगितले. पतसंस्थेने निश्चित केलेल्या अधिकृत सुवर्ण दालनात ग्राहकांनी सोने खरेदी करायचे असून त्याची मजुरी, कर आणि मौल्यवान रत्ने वगळता उर्वरित रक्कम पतसंस्था कर्ज रूपात ग्राहकांना उपलब्ध करून देईल. सर्वात कमी व्याजदरात हे कर्ज उपलब्ध असून समान हप्त्यात कर्जफेड करायची आहे. कर्जफेडीपर्यंत सोने पतसंस्थेने सुरक्षित ठेवण्यात येईल, असेही यावेळी बोलताना गांधी यांनी सांगितले. पतसंस्थेच्या सुवर्ण खरेदी कर्ज योजनेअंतर्गत सोने खरेदी खातेदार साईनाथ दुधाले, संदीप भोकरे यांना प्रातिनिधिक स्वरूपात सोने देण्यात आले. याप्रसंगी संतोष गांधी, एस जी कायगावकर ज्वेलर्सचे सागर कायगावकर, पतसंस्थेचे सर्व व्यवस्थापक प्रशांत भंडारी उपस्थित होते. सदर सोने खरेदी कर्जाची मुदत बारा ते अठ्ठेचाळीस महिने अशी राहील. नगर शहरातील S G Kaygaonkar jewellers, Simratmal Kundanmal jewellers, Soni jewellers, Chandukaka jewellers Savedi, Dedgaonkar jewellers, V R Bora jewellers आणि अमेय गोल्ड येथे ग्राहकांना या योजनेत सोने खरेदी करता येईल. पतसंस्थेच्या बँक रोडवरील मुख्य कार्यालयात आणि मार्केट यार्ड शाखेत कर्जावर सोने सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ग्राहकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयात, मार्केट यार्ड शाखा किंवा आठशे ऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी नऊशे पंचवीस या मोबाईल क्रमांकांवर संपर्क साधावा. या संदर्भात चेअरमन संतोष गांधी यांनी अधिक माहिती दिली.
रिलीज कराल ना त्यांना सांग म्हणजे.
एक बोल. नमस्कार. श्री सुवालालजी गुंदेचा जैन ओसवाल नागरी सहकारी पतसंस्थेने सोने खरेदीसाठी एक अभिनव कर्ज योजना आपण जाहीर केलेली आहे. त्यासाठी ग्राहकांचा उदंड प्रतिसाद आपल्याला लाभत आहे. ही कर्ज योजना सर्वसामान्यांसाठी अतिशय वरदानदायी ठरलेली आहे. नगरमधल्या ज्या नामांकित फर्म आहे, ज्याच्यामध्ये सिमरतमल कुंदनमल बोरा, धनराजी सोनी अँड सन्स, त्यानंतर सा Satyam jewellers, S G Kaygaonkar Saraf, S H Pokharna jewellers, त्यानंतर Amey jewellers, V B Bora and असे सगळे प्रतिष्ठित जे आहेत, या सगळ्या दुकानांमधून किंवा ज्या दुकानामध्ये जी एस टीचं बिल आपल्याला मिळू शकेल अशा दुकानातून आपण ही योजनाचा लाभ घेऊ शकता. या योजनेमध्ये कुठल्याही प्रकारची प्रोसेसिंग फी आपण घेत नाही आहे. दुसरी, यासाठी कुठल्याही प्रकारचा जामीनदार आपण घेत नाही आहे. याची कर्जाची मर्यादा ही चाळीस लाख रुपयापर्यंत असून या कर्ज कर्जासाठी चोवीस कॅरेटवर ऐंशी टक्के आणि बावीस कॅरेटवर पंच्याहत्तर टक्के असा आपण एक रेशो ठरवलेला आहे. यासाठी जी एस टी व मजुरीचं जे बिल आहे ते फक्त आवश्यक असणार आहे. तर या कर्ज योजनेचा सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा. आपल्या दोन शाखा आहेत, मार्केट आणि हेड ऑफिस. त्यासाठी एक नंबर सुद्धा आपण दिलेला आहे. तर सर्वांना विनंती आहे की या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही विनंती. नमस्कार.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.